गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यात महसूल विभागानं रेती तस्करांवर मोठी कारवाई करत पाच टिप्पर, एक ट्रॅक्टर आणि एक जेसीबी असा लाखोंचा मुद्देमाल जप्त केलाय. गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात वाळूची तस्करी होत आहे. या संदर्भात नागरिक तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी महसूल विभागाकडे वारंवार निवेदने दिली, मात्र तरीही तस्करीवर आळा बसत नव्हता. गोंदिया तहसीलमधून गोरेगावकडे येणाऱ्या पाच टिप्परवर गोरेगाव महसूल विभागाच्या पथकानं कारवाई केली. याशिवाय खनिज मुरुमाची वाहतूक करणारा एक ट्रॅक्टर तसेच एक जेसीबी महसूल विभागानं जप्त केला. गोरेगाव येथील तहसील कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. जप्त मुद्देमालाची किंमत लाखोंच्या घरात आहे. मात्र या कारवाईनं रेती तस्करांमध्ये खळबळ उडाली आहे.
या ठिकाणी काल कारवाई करून पाच टिप्पर आणि एक जे सी बी आणि एक ट्रॅक्टर पकडण्यात आलेला आहे. रेतई ही गोंदिया साईडवरून आमच्याकडे येत होते, तर आम्ही गोंदियाच्या गोरेगावच्या हद्दीमध्ये यांना पकडलेलं आहे. ही रात्री दोन ते सकाळी सात वाजेपर्यंत. या वाहनाचा प्रस्ताव आम्ही एच डी ऑफिसला पाठवतो आणि एच डी ऑफिस त्याच्याबाबत उचित दंड करणार आहे.